आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे अरुणाचल प्रदेशमधील ठिकाणांची नावं बदलण्याचा चीनचा प्रयत्न. नाव बदलली नावं बदलली तर वास्तव बदलणार नाही असंही चीनला भारतानं सडेतोड उत्तर दिलेलं आहे. अरुणाचल प्रदेशमधील काही ठिकाणांची नावं बदलण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा चीनकडून करण्यात आला आहे. चीनच्या या कुरापतीला भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं सडेतोड उत्तर दिलेलं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे. शिंदे सर, अरुणाचल प्रदेशमधील ठिकाणांची नावं बदलण्याचा चीनचा प्रयत्न आहे आणि आता याच चीनच्या प्रयत्नाला भारतानं सडेतोड उत्तर दिलेलं आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून चीनचा अरुणाचल प्रदेशवर डोळा आहे आणि त्या चीन अरुणाचल प्रदेश हा आपलाच भाग आहे हे त्यांनी सतत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
जी
यासाठी ते ईशान्येकडील अनेक शहरांची नावं बदलून चीनकडून नवीन नवीन नकाशे जाहीर करण्यात आले होते. दोन हजार चोवीस मध्ये जर आपण बघितलं तर चीनने अरुणाचल प्रदेशमधील तीस वेगवेगळ्या ठिकाणांची नावे बदलून त्याची यादी जाहीर केली होती.
जी
भारताने ही यादी फेटाळून लावली होती. त्यानंतर पुन्हा एकदा दोन तीन दिवसापूर्वी चीनने चीनने याच्या अरुणाचल प्रदेशमधील काही ठिकाणांचे नाव बदलण्याचा प्रयत्न केला तर चीनच्या या कुरापतीला भारताच्या परराष्ट्र मंत्र्याने सडेतोड उत्तर दिलंय. त्यांनी असं त्यांनी एक प्रेस रिलीज दिलेलं आहे.
जी
त्या प्रेस रिलीजमध्ये त्यांनी असं म्हटलंय की नावं बदलली तरी वास्तव बदलणार नाही. अरुणाचल प्रदेश हा भारताचा अधिक अविभाज्य भाग आहे आणि हॅलो हा अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य भाग आहे, त्याची नावे बदलून काही होणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत अरुणाचल प्रदेश चीनकडे जाणार नाही आणि अरुण चीनचा दावा प्रत्येक वेळेला फेटाळला जाईल असं भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलेलं आहे.
जी जी बोला बोला. जी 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 धन्यवाद शिंदे सर तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.